खरं तर पत्रकारिता हा एक लाईफस्टाईल जॉब म्हणून या उद्योग किंवा पदावर स्थानिक माणूस मानण्याचं काम काम करण्याची घडत नाही, अशी सध्या पत्रकारितेची नाही. आणि अशा या काळामध्ये डॉक्टर स्वाधीन गाडेकर की जे नगराध्यक्ष झाले आणि याची खात्री नव्हती बऱ्याच जणांना की आता ते नगराध्यक्ष झाले, ते बिझी असतील आणि आता ते कशाला येतील, आणि ते फक्त त्यांचा स्वार्थी हेतू डोक्यात मनात ठेवून त्यांनी गेल्या सात आठ वर्षात हा उपक्रम केलाय की काय, परंतु त्यांनी या गोष्टीला देखील आज जीवनामध्ये अनेकदा बघतो माणसं लहान असतात, कालांतराने कधी कधी ती मोठी होतात, कधी कधी त्याहीपेक्षा ती आणखीन मोठी होतात, पदावरती जातात, परंतु एक व्यक्तिमत्व असं आहे की ते आजही बदलायलाच तयार नाहीये. आपण बोलत आहोत राहत्याचे लोकनियुक्त लोकप्रिय नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांच्याबाबत. आज सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर उर्फ दर्पणकार यांची आज जयंती आहे आणि हाच दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्ही इतक्या दिवसांपासून थेट घरी येतात, शुभेच्छा देतात, डॉक्टर साहेब या मागे नेमका काय उद्देश किंवा काय भावना असते तुमची?
आज या ठिकाणी जो काही आपण पत्रकार दिन सांगितलं की सहा जानेवारी हा आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. माझा अंदाज असा आहे की गेल्या एक आठ नऊ वर्षापूर्वी मी माझे मित्र मनीष चितळकर आमचं असंच चर्चा झाली की आपण पत्रकार दिनानिमित्त काहीतरी एक उपक्रम त्या ठिकाणी सुरू केला पाहिजे. मग आम्ही पत्रकारांचा, सर्व पत्रकारांचा त्या ठिकाणी rahata शहरातील आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांचा छोटासा सन्मान दरवर्षी करत असतो. हे करत असताना आम्ही भल्या पहाटे या उपक्रमाची सुरुवात करतो. मग पत्रकारांच्या घरी जाणं आणि त्यांना त्या ठिकाणी शाल, छोटीशी भेटवस्तू देणं हे आमच्या उपक्रमाचा भाग असतो. याचा उद्देश हा असतो की आपण जे काही पत्रकार आहात, हा आपण म्हणतो की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा खांब आहे आणि मग तो त्या ठिकाणी या पत्रकारांनी आपला वेळ त्या ठिकाणी समाजासाठी त्या ठिकाणी विकासाचा एक धोरण ठेवून त्या ठिकाणी हा हे केला जातो. पत्रकार आपला वेळ देतात आणि म्हणून मग त्यांचा कुठेतरी छोटासा सन्मान आपल्याकडून व्हावा असा हा उपक्रम आम्ही सुरू केला. दरवर्षी अशाच पद्धतीने हा उपक्रम साजरा केला जातो.
आता नुकतीच माझी rahata नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून निवड झाली आणि मग हा उपक्रम कशा पद्धतीने साजरा करायचा, पुन्हा एकदा माझ्या मित्रासमवेत माझी चर्चा झाली आणि मी त्यांना सांगितलं की पद आलं म्हणून आपण बदलायचं नाही किंवा माणूस तर तोच आहे आणि म्हणून आम्ही आमचा उपक्रम सुद्धा त्याच पद्धतीने साजरा केला. आज सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही सर्व पत्रकारांना त्यांच्या घरी जाऊन त्यांचा पत्रकार दिनानिमित्त छोटासा सन्मान करत आहोत.
खरं तर पत्रकारिता हा एक थँकलेस जॉब म्हणून याकडे बघितलं जातं. लोक किंवा समाजातून अनेक समस्यांचं प्रतिबिंब मांडण्याचं काम पत्रकार करत असतात. या थँकलेस जॉबकडे म्हणजे काम झाल्यानंतर लोक बघत नाही किंवा विचारत नाही किंवा साधा थँक्यूचा फोन देखील करत नाही, अशी परिस्थिती सध्या पत्रकारितेची आहे. आणि अशा या काळामध्ये डॉक्टर स्वाधीन गाडेकर की जे नगराध्यक्ष झालेत आणि याची खात्री नव्हती बऱ्याच जणांना की आता ते नगराध्यक्ष झाले, ते बिझी असतील आणि आता ते कशाला येतील, आणि ते फक्त त्यांचा स्वार्थी हेतू डोक्यात मनात ठेवून त्यांनी गेल्या सात आठ वर्षात हा उपक्रम केलाय की काय, परंतु त्यांनी या गोष्टीला देखील आज छेद दिलेला आहे. नेमकी पत्रकारांकडनं काय अपेक्षा आहे डॉक्टर तुमच्या आता?
पत्रकारांकडनं माझी अपेक्षा ही असणार आहे, खास करून rahata शहरासाठी जो काही विजय या ठिकाणी विजन या ठिकाणी सन्मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी बघितलेला आहे, त्या विजनकडे वाटचाल करत असताना किंवा त्या विकासाच्या विकसित राहत्याकडे वाटचाल करत असताना नक्कीच पत्रकारांचं मार्गदर्शन आम्हाला हवं असणार आहे. मग आपल्याकडून किंवा पत्रकारांकडून कुठल्याही सूचना या शहराच्या विकासासाठी असतील तर त्याचा नक्कीच सन्मान केला जाईल आणि त्या सूचना त्यांनी सांगितलेल्या सूचनांचं नक्कीच पालन केलं जाईल.
या उपक्रमामध्ये त्यांचे मित्र मनीष चितळकर हे या संकल्पनेचे जनक मानता येतील, परंतु तो उपक्रम हा सातत्याने ऊन वारा थंडी पाऊस काही जरी असला तरी सुद्धा डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे नियमितपणे आलेत. एवढंच काय, त्यांनी जिथे जिथे नोकरी केली, साईबाबा संस्थान असेल, rahata नगर परिषदेत जाणं येणं असेल, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपासून सगळ्यांशी प्रेमाने बोलणारे आणि प्रत्येकाला हवे हवेसे वाटणारे व्यक्तिमत्व असल्यामुळं साईबाबा संस्थान सेवेतून त्यांनी सेवा समाप्त केल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. अमोल भोसले सर, प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, godfather media, ताजा न्यूज.